नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? ज्या गोष्टीची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत होतो, अगदी भारतात आल्यापासून ज्याची ओढ म्हणतो ना, ती आज आमची कंप्लीट होतीये. आज खूप आनंदाचा दिवस आहे. खूप दिवसांपासून आमची इच्छा होती की आम्ही आमच्या घरात, नवीन घरात मूव्ह व्हावं म्हणून. भारतात आल्यापासून तुम्ही आमची लगबग बघत होता. घराचं प्रिपरेशन म्हणा, रिनोव्हेशन म्हणा, खूप साऱ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे आज आहे आपल्या घराची वास्तुशांती. हो, आमच्याबरोबर तुमच्यापैकी खूप साऱ्या लोकांची सुद्धा इच्छा होती की पूनम तुझं छान घर होईल आणि तुम्ही तिथं छानपैकी जाऊन राहाल सुद्धा. आणि आज मी खरंच खूप खुश आहे नेहमीप्रमाणे. थोड्याच वेळात सगळे फ्रेंड्स येतील, फॅमिली मेंबर्स येतील, घरची लोकं तर सकाळपासून आम्ही इकडंच आहोत. पूजेची तयारी झालेली आहे. आता थोडासा चहा घेऊ आणि पूजेला बसू. आणि आजचा माझा लुक म्हणाल तर असा आहे. बऱ्याच लोकांनी सजेस्ट केलं होतं, कमेंट्स आल्या होत्या की पूनम छान अशी पैठणी घे, नाकात नथ घाल, चंद्रकोर लाव वगैरे म्हणून छान सुंदर अशी आवर आणि मग पूजेला बसा. काही लोकांनी असंही सांगितलं होतं की नऊवारी नेस म्हणून, पण खूप घाईघाई झाली, मला नऊवारी म्हणजे शिवून घेता आली नाही एवढ्या कमी वेळेत. पण ही पैठणी आहे, नऊवारी मी नक्की घेणार आहे. तर कशी दिसतीये नक्की सांगा.
सणावाराला म्हणा किंवा घरात एखादा कार्यक्रम असला की घराची सजावट अगदी आपण अंगणापासून करतो. आज पूजा आहे, पण सजावट म्हणाल तर मी काल येऊनच केली. अगदी रात्री 3पर्यंत मी इथं थांबले होते आणि जेवढं शक्य आहे ना तेवढं छान घर सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जे गेस्ट येतील त्यांनासुद्धा बघताना छान वाटेल आणि मलासुद्धा समाधान. ह्या सगळ्या गोष्टी मी घेतल्या होत्या ना, त्या सगळ्या तुम्हाला मी आधीच दाखवल्या होत्या. तर अशा सुंदर सुंदर रांगोळ्या ठिकठिकाणी काढलेल्या आहेत. अशा या सुंदर सजवलेल्या गोष्टी जिन्यातून आपण वर जातो ना, त्या कॉर्नरला अशा मी ठेवल्या होत्या आणि खूप सुंदर दिसत होत्या. तेव्हा मला व्हिडिओ शूट करता आला नाही, खूप बिझी असल्यामुळं. पण तुम्हा सर्वांना पाहता यावं म्हणून कार्यक्रमानंतर का असेना मी ही क्लिप शूट केलेली आहे आणि ती आत्ता इथं ॲड केलेली आहे, म्हणजे सगळ्यांना पाहता येईल. कारण मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की आजचा हा व्हिडिओ आहे ना डिटेलमध्ये बनव म्हणून, तर नक्कीच मी प्रयत्न करेन. रात्री म्हणाल तर मी 3ला झोपले आणि अगदी 5ला उठले. 2 तासच माझी झोप झाली आहे. पुन्हा आंघोळ करून घरातली कामं आवरून मी इथं मेकअपसाठी आलेली आहे. मेकअपची म्हणाल तर ही माझी पहिलीच वेळ आहे लग्नानंतर. लग्नातसुद्धा मी पार्लरमध्ये जाऊन मेकअप केला नव्हता. लग्नाच्या हॉलमध्येच ना माझ्या एका कझन सिस्टरनं मला थोडासा काही जो मेकअप केला असेल तोच. घाबरू नका, मीच आहे. तिनं बेस लावलाय आणि छान असा गरमागरम चहा आणून दिलाय. चहा पिताना काय भारी वाटतंय सांगू. आहा, मला खरंच चहाची गरज होती. टडा, इथे मी रेडी झालेले आहे. मला खरंच खूप छान वाटतंय. स्वतःसाठी ना पार्लरमध्ये जाऊन असा मेकअप करणे, कोणी तर आपल्याला साडी नेसवणे, हेअरस्टाईल घालवणे, ह्या गोष्टी खूप कमी होतात आणि माझ्या लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदाच होत आहेत. तर मला खूप स्पेशल फील होतं आहे आणि स्वतःसाठी ह्या सगळ्या गोष्टी करायलाच हव्यात. असे इव्हेंट असतात ना किंवा कार्यक्रम पुन्हा पुन्हा आपल्या आयुष्यात येत नसतात, त्यामुळं स्वतःसाठी थोडासा वेळ काढायलाच हवा.
बघता बघता आपलं आयुष्य असंच निघून जातं आणि कधीतरी आपल्याला असं वाटायला नको की अरे मी स्वतःसाठी ह्या गोष्टी करायला हव्या होत्या. म्हणून मी आता ठरवलंय जेव्हा जेव्हा शक्य आहे स्वतःसाठी वेळ द्यायचा आणि स्वतःला आनंद मिळेल अशा गोष्टी नक्कीच करायच्या. मी नेहमीच बऱ्याच लोकांकडून असं ऐकते की आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, नंतर करू नंतर करू असं होऊन जातं आणि बघता बघता वेळ निघून जाते, वही व्हायला लागतं आणि वाटतं की अरे ह्या गोष्टी आपण आधी करायला हव्या होत्या. असो, हरकत नाही, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वतःसाठी द्यावा.
कशी दिसतीये? म्हणजे पहिल्यांदा असं असेल की लग्नानंतर मी इतकी छान आवरली आहे, ते सुद्धा छान पार्लरमध्ये येऊन. जिनं माझा मेकअप केलेला आहे ना तिची ओळख करून देते. आत्ताच आमची ओळख झाली, पण अगदी खूप छान आम्ही गप्पा मारल्या. मला असं वाटलंच नाही की मी तिच्याशी पहिल्यांदा भेटतीये. अश्विनीची ओळख करून देते. ऍक्च्युली आम्ही इन्स्टावर भेटलो, म्हणजे तिनं मला DM केलं होतं, ती मेकअप वगैरे छान करते वगैरे म्हणून. आणि तुला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुझा मेकअप करून देते, एकदा येऊन बघच. तिची खूप इच्छा होती की चल आपण भेटू, मेकअप होईल आणि तिच्या पार्लरबद्दल सगळ्यांना कळेल सुद्धा.
हं.
तर तू सांग ना थोडक्यात.
माझं नाव अश्विनी शेळके. माझं पार्लर क्रिस्टल ब्युटी सलून म्हणून जगताप डेअरी पिंपळे सौदागरजवळ साई चौकामध्ये आहे. आणि मी 32 वर्ष मला एक्सपिरियन्स आहे. माझं 22 वर्ष एका कॉलेजमध्ये गर्ल्स हॉस्टेलमध्ये पार्लर होतं आणि माझं घरी पण पार्लर आहे.
हो, आणि पुढच्या एखाद्या व्लॉगमध्ये तुम्हाला जर हिचं पार्लर टूर वगैरे हवी असेल किंवा हिच्याकडून काही टिप्स हवे असतील तर नक्की आम्हाला देशील.
हो, हो. हो, हो, हो.
<laughs> चला आता मला थोडासा उशीर होतोय.
नक्की.
ऍक्च्युली ती सकाळपासून वाट बघतीये, मला येता येता एक तासभर उशीर झाला. मी तिला सॉरी म्हटलं आणि तरी सुद्धा तिनं थोड्या वेळात का असेना इतका छान माझा लुक केलेला आहे आणि मला सुद्धा खूप आवडला. आता आम्ही निघतो आणि निवांत हिच्याशी गप्पा आपण मारू आधीमध्ये. हा, चलो बाय बाय.
हो. आहेत ना?
हा, काय केलं असे?
कशासाठी स्पॉट?
दृष्ट लागू नये म्हणून असतो.
ओ
बघू, कांदा का?
सगळे छान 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 म्हणतील ना.
thank you. म्हणजे सगळे प्रेम इतकं करतायत ना, काय म्हणजे आपल्या लोकांची दृष्ट नाही लागणार, पण प्रेमापोटी तिनं छान असा काळा टिळा लावला.
जाता जाता अश्विनीनं थांबून माझ्या कानापाठीमागं ना काजळ लावलं. मी 2 मिनटं खूप इमोशनल झाले, कारण लहानपणापासून अशी दृष्ट काढणे किंवा काळा टिळा लावणे हे माझ्या बाबतीत झालंच नव्हतं आत्तापर्यंत. परवासुद्धा एक कमेंट आली होती की पूनम तुम्ही दोघं खूप छान दिसताय, सासूबाईंना तुमची नजर काढायला लावा. तुमच्या सर्वांचं इतकं प्रेम बघून आणि इतके छान छान आशीर्वाद मिळतात ना, मला खरंच खूप भरून येतं आणि ह्या सगळ्या गोष्टी शब्दात मांडणं शक्यच नाही. Thank you so much. गुरुजींनी छान अशी पूजेची तयारी केलेली आहे, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात पूजेला बसू. पूजेची इतकी सुंदर मांडणी बघून ना आम्ही दोघंही खूप खुश झालो, एकदम प्रसन्न वाटतंय.
श्रीकृष्णाय नमः. प्राणायामाः ब्रह्मसर्वब्रह्मदेहि कानाला हात लावायचे दोघांनी. आपहो जिह्वं महालक्ष्मी महासरस्वती तुळजा भवानी ज्योतिबा पंचायतन देवता
तुम्ही तुमच्या आवडीने
नवीन घरामध्ये आम्ही वास्तुशांत करत आहे. तर या घरामध्ये आम्हाला सुख समृद्धी, धन धान्य.
देवाला निमंत्रण द्यायचं.
हा.
काय असं, देवाला आपलं निमंत्रण द्यावं लागतं. तुम्ही पाहुण्यांना बोलवता, देवाला आपण विसरतो. म्हणून देवाला तो विडा ठेवायचा आणि देवाला सांगायचं, आज आम्ही आमच्या नवीन नूतन घरामध्ये वास्तुशांती पूजा करत आहोत आणि या पूजेच्या निमित्ताने तुम्ही सगळेजण आमच्या घरी अवश्य येणं करावं, असं देवाला निमंत्रण द्यायचं. तिथे विडा ठेवा. जलित दुरित शमन सायंकानार्थे नमस्करोमी. चार वेळा पाणी घालायचं. कृत्वा श्रीमन महागणाधिपते नमः. सुप्रतिष्ठितमस्तु. स्वतः करा. तथा अग्निकृतजानुमंडल सुवर्णपूर्वकलश स्थापयित्वा आशिषा प्रत्यर्थ यथासत्ता कृपा सिंधो.
मंडलकामलं
बसा जागेवरती. हे जे वरुणाचं आता पूजन केलं आपण, तर त्याला सोन्याचा कळस अर्पण करायला सांगितलं. हो.
पाणी आणा.
आणि तुम्हाला इकडच्या बाजूला आणि तुमच्या डोळ्यासमोर तुळजापूरची देवी आहे आणि तिला तुम्ही बघताय असा विचार करा. खूप प्रसन्न वाटेल तुम्हाला, बरं का? आणि मी म्हणतो तसं म्हणायचं. हा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी नमोस्तुते.
पूजा खूप छान सुरू आहे. मध्ये एक छोटासा ब्रेक घेतला आहे असं म्हणा, कारण गुरुजी ना होम जो आहे ना त्याची तयारी करतायत. चहा पाणी घेऊन पुन्हा आम्ही ना पूजेला बसू. एका बाजूला म्हणाल तर जेवणाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि पाहुणेसुद्धा येत आहेत.
पूजा खूपच छान झाली आणि आता गुरुजी निघतायत. पाहुणे म्हणाल तर सोलापूरहून सकाळीच निघाले होते, ते थोड्या वेळापूर्वीच पोहोचले. त्यांनासुद्धा पूजा पाहता आली याचा मला खूप आनंद झाला. सोलापूरला आम्ही आत्यांच्या मुलीच्या साखरपुड्याला गेलो होतो तेव्हा सगळ्यांची ओळख करून दिलीच होती, पण तरीसुद्धा आमच्या सासूबाई आहेत ना, त्यांच्या बहिणी आलेल्या आहेत, त्यांच्या सुना आणि त्याचबरोबर पाहुणे मंडळीसुद्धा आलेले आहेत, माझ्या नंदा आहेत आणि म्हणजे घर सगळं छान असं भरलेलं आहे. फ्रेंड्स वगैरे सुद्धा येत आहेत, काही फ्रेंड्स संध्याकाळी येत आहेत.
काका बसा.
तर या आहेत माझ्या दुसऱ्या नंदुबाई. 2-3 वेळा मी यांची ओळख करून दिलीच होती, तरीसुद्धा बरेच लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी. तर या सोलापूरला असतात, यांना 2 मुली 1 मुलगा आहे. कॉलेजला असल्यामुळं आणि कॉलेज सुरू असल्यामुळं त्यांना येता आलं नाही, त्यामुळे पल्लवीताई आणि त्यांचे मिस्टर हे दोघंच आलेले आहेत.
त्यामुळे
पण लवकरच आपण मुलांना सुद्धा भेटू.
आम्ही तिघींनी छान पैठणी नेसलेली आहे. हा साक्षी, किती वर्षानं काढली?
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा.
नवा. छान. खूप वर्षानं काढली असणार ना?
पूजा संपेपर्यंत बराच वेळ लागला आणि सगळ्यांना भूकी लागलेली आहे. पूर्वाच्या सुद्धा काही मैत्रिणी आल्या आहेत, पूर्वानं त्यांना इन्व्हाइट केलं होतं.
छान पूजा झाली आणि सगळे ना गावाहून आलेले आहेत. एवढा सगळा प्रवास करून जेवायच्या आधी आम्ही सगळे छान छान फोटो काढतोय, व्हिडिओ शूट करतोय, कारण ह्या सगळ्या छान छान आठवणी असतात आपल्या फॅमिली बरोबर, फ्रेंड्स बरोबर.
चला आता आम्ही दोघींनी छान फोटो काढलेला आहे आणि आम्ही जावा जावा आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्न असेल नंदा जावा वगैरे. आणि खूप म्हणजे यांची इच्छा होती की यायचं पुण्याला भेटायचं आणि आज छान योग आला ना वास्तुशांतीच्या निमित्ताने. सगळ्यांबरोबर फोटो झाले आणि निवांत नंदांबरोबर फोटो काढले.
तर पूजा झाली, सगळ्यांबरोबर गप्पा टप्पा झाल्या, छान छान फोटोही काढून झाले. आता मात्र सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे, त्यामुळं हॉलमध्येच सगळे अशी छान पंगत बसेल. जेवणामध्ये म्हणाल तर मसाले भात आहे, पनीर घालून मस्त ग्रेव्हीवाली मिक्स व्हेज बनवलेली आहे, पायनॅपल शिरा, पुऱ्या आहेत, त्याचबरोबर साईडला म्हणाल तर पापड, लोणचं, कोशिंबीरसुद्धा. तर असा आपला आजचा मेनू. नेहमी मी तुम्हा सर्वांना म्हणत असते, असं Food बघितलं ना मला कंट्रोल होत नाही आणि खूप भूक लागते, कधी एकदा जेवेन असं होतं, पण आज मात्र असं नाही आहे. एकदम पोट भरल्यासारखं झालेलं आहे. मे बी जबाबदारी असल्यानंतर असं होत असेल. सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडतील ना, कारण एवढा मोठा इव्हेंट किंवा कार्यक्रम म्हणजे याच्या आधी आम्ही कधीच केला नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी कधी हँडलसुद्धा झाल्या नाहीत, त्यामुळे थोडीशी दुगदुग मनात असते, प्रेशरसुद्धा असतं. सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्या, आपल्याकडून काही चूक होणार नाही ना, एखादी गोष्ट राहून तर जाणार नाही ना. या सर्व गोष्टींची मला सवय नसल्यामुळं मे बी असं मला वाटत असेल.
असं उलट जरा उभं राहा दिसेल. हा. हा आमचा मित्र आहे संदीप. खूप खूप वर्षानंतर आम्ही भेटतोय. मनीषा, कसं झालं जेवण? छान. उशीर आलीस तू. हा.
बऱ्याच लोकांच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की तुमची वास्तुशांती जी आहे ती डिटेलमध्ये दाखवा आणि त्याचबरोबर आम्हाला तुमचं घरसुद्धा बघायचं आहे, हाऊस टूरसुद्धा दाखवा म्हणून. आज मी खूप बिझी आहे आणि बरीच लोकं आपल्या घरी येतसुद्धा आहेत, त्यामुळे जेव्हा आम्ही इथं येऊ ना त्यावेळे निवांत मात्र आपल्या या घराची हाऊस टूर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि वास्तुशांतीच्या या तयारीसाठी ना मला साक्षीची खूप म्हणजे खूप मदत झाली. आमची आणखीन एक फ्रेंड आहे दिव्या, ती मात्र गावी गेलेली आहे. जेव्हा ती येईल तेव्हा नक्कीच भेटायला येईल.
आम्ही दोघींनी आज पैठणी घातली होती, काकूंनी पण नाही.
हो.
<laughs> मस्त. आणि खूप दिवसांनी छान छान अशा साड्या निघाल्या.
हो, चला, thank you.
Thank you. खूप वेळ थांबली होती काकू, जरा लवकर गेल्या.
Thank you. Enjoy your new house. Congratulations.
हो
चला येतो परत आता.
हो हो बाय.
सकाळपासून म्हणाल तर इतकं बिझी होतो ना, आम्हा चौघांना छान असं उभं राहून फॅमिली फोटो काढता आला नाही. आत्ता थोडासा वेळ मिळालेला आहे. काही गेस्ट आहेत ते गेले, काही गेस्ट म्हणाल तर वर आराम करतायत. त्या वेळेत म्हटलं चला काही फोटो आपण काढूयात, म्हणजे ह्या सगळ्या छान छान मेमरी आपल्याकडे नेहमी राहतील.
आजचा लुक असा आहे. ऍक्च्युली संध्याकाळचे 6 वाजले, सकाळपासून वेळच मिळाला नाही आम्हाला चौघांना एकत्र थांबून असं म्हणजे व्हिडिओ करण्याचा.
सकाळीच ना फ्रेश होतो ना तेव्हाच आम्ही फोटो काढायला हवा होता, असं गडबडीत राहून गेला आणि आता सगळेच थकलेत. घराच्या पाठीमागेच गार्डन आहे, तिथं जाऊन एक 2-3 फोटो का असे ना क्लिक करते आणि सकाळपासूनच करायला हवे होते. आता मेकअपसुद्धा थोडासा डाऊन झाला आहे, तरीही म्हटलं की असू दे, आठवण म्हणून आपण ह्या गोष्टी कराव्यात. यूट्यूब शॉर्टसुद्धा बनवलेला आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्कीच अपलोड करेन.
कारण खूप छान असा ड्रेस घातलाय आणि दिवसभर पाठीमागं प्लेग्राऊंड आहे ना, तिथं खेळत होता. आता किती वाजले? जवळपास 6 वाजले आणि आम्ही खूप थकलोय. अजून काही फ्रेंड्स येणार आहेत आणि हा पळतोय, म्हणजे त्याच्या एका क्लिपसाठी मी त्याला पकडून ठेवलं होतं.
दिवस कसा संपून गेला कळालंच नाही. हे आहेत माझ्या दोन्ही नंदांचे मिस्टर.
तर मनीषा, तुम्ही बऱ्याच माझ्या 1-2 व्लॉगमध्ये बघितला असणार ना, बर्थडेला नव्हती, हा तर हा मूवीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल. मनीषा खूप जुनी फ्रेंड आहे, म्हणजे माझी नाही चित्राताईंची पण, हा नंदुबाईंची पण, त्यांच्यामुळं माझी सुद्धा, म्हणजे खूप वर्ष झालं आम्ही लग्नाच्या आधीपासून हिला ओळखतो, म्हणजे दोघी खास फ्रेंड. हो ना.
म्हणजे माझ्या लग्नात म्हणा, या दोघी कॉलेजला होत्या, यांचं अजून लग्नसुद्धा झालं नव्हतं. आता लग्न होऊन मुलंसुद्धा झालेली आहेत. <laughs> अशा छान छान आणि गोड गोड आठवणी <laughs> पूर्वीच्या असं. आणि इथं म्हणाल तर ओमकारचा फ्रेंड आलेला आहे. या दोघांचं खूप छान असं पटतं. हे दोघं क्लासमेट आहेत आणि एकाच बसमधून जातात, त्यामुळे या दोघांची अगदी छान फ्रेंडशिप आहे. आता आम्ही इथं आलेलो आहोत, त्यामुळे ओमकार नक्कीच ऋषीला मिस करेल. आणि या दोघांनी आधीच ठरवून टाकले, विकेंडला ना ओमकार तिकडे जाईल आणि एका विकेंडला ऋषी इकडे येईल. मुलांमुळे सुद्धा ना आमचे बरेच फ्रेंड्स झालेले आहेत. स्मिता आणि नीरज हे सुद्धा आमचे एकदम जवळचे फ्रेंड आहेत, आम्ही नेहमी भेटत असतो. प्लेग्राऊंडच्या शेजारीच कार पार्किंग केल्यामुळं मुलांनी चान्स सोडला नाही आहे प्लेग्राऊंडला येण्याचा. आता मात्र मी खूपच थकली आहे. मागचा पूर्ण आठवडा शॉपिंगमध्ये आणि बऱ्याच गोष्टीमध्ये बिझी होते. काल रात्री म्हणाल तर अगदी 2 तासच मी झोपले, 3ला झोपले, 5ला उठले, त्यामुळे आता थोडंसं डाऊन फील होतं आहे. पण मनात इतका उत्साह होता ना, दिवस एकदम छान गेला, अगदी हसत खेळत आणि थोडासुद्धा टायर्डनेस वाटला नाही. घरच्यांचं असं होतं की दिवसभर खूप धावपळ झाली आणि खूप बिझी असल्यामुळं सगळ्यांनी तुम्हाला काय काय दिलं हे तुम्हाला आठवतही नसेल, तर शांत बसा आणि कोणी काय काय गिफ्ट दिले ते एकदा बघा.
क्यूट आहे. कोण दिलं?
हे हां.
हा हा, त्यांनी दिले.
जाऊबाईंनी दिले तुमच्या. ते छान आहे, ते पोरींना तर खूप आवडलं. तन्वी आणि त्रिशाला क्यूट आहे एकदम.
तर सुंदर असा ना चांदीचा वाटी चमचा आहे आणि आम्हाला तो खूप आवडला. त्याचबरोबर निरांजन असतं ना देवासमोर ठेवायचं, ते सुद्धा आहे. छोट्या नंदुबाईंनी म्हणाल तर आहेर केला होता आणि दुसऱ्या नंदुबाईंनी म्हणाल तर आमच्या इकडे ना वास्तुशांती असते ना तेव्हा बहीण भावासाठी चांदीचा एक वेल आणत असते, तर तो त्यांनी आणलेला आहे. आणि त्याचबरोबर कपडे आणि साडी घेण्यापेक्षा सासूबाईंना छान अशा सोन्याच्या बुगड्यासुद्धा. तर खूप साऱ्या लोकांनी खूप छान छान गिफ्ट आणलेले आहेत. आणि इथे म्हणाल तर आत्या माझ्यासाठी साडी घेऊन आलेल्या आहेत. ही साडी आहे ना वास्तुशांतीची नाही आहे, त्यांनी ऑलरेडी दिलेली आहे. ही आहे स्पेशल साडी, त्यांच्या मुलीचं आहे लग्न, त्याच्यासाठी ना सगळ्यांना त्यांनी साड्या घेतल्या होत्या, माझ्यासाठी खास आठवण करून त्या घेऊन आलेल्या आहेत. म्हणजे मला लग्नाच्या आधी ना छान असं ब्लाऊज शिवून घेता येईल आणि लग्नात ही साडी नेसता येईल. तर पुन्हा एकदा छान अशी ब्लू कलरची साडी मला मिळालेली आहे आणि लवकरच मी त्याचं ब्लाऊज शिवायला टाकेन आणि लग्नात ही अशी छान साडी मी नेसणार आहे. असं माझ्याकडं ना गुढीपाडव्याच्या वेळेला सुद्धा अशीच साडी मी घेतली होती आणि त्याचा पदर मात्र पिंक कलरचा होता, हा कॉपर कलरचा आहे, त्यामुळे थोडाफार चेंजेस का असेना आहे. आणि इतक्या प्रेमानं त्या साडी घेऊन आलेल्या आहेत, तर नक्कीच ही साडी मी लग्नात नेसेन. आणि खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार, इतक्या छान छान कमेंट्स करतायत. आणि सॉरीसुद्धा, मला थोडासा उशीर लागला हा व्हिडिओ एडिट करून पोस्ट करायला. काय सांगू, इतका कामाचा व्याप होता ना. असो, अशाच आमच्या गप्पा बराच वेळ चालत राहतील. त्यानंतर सगळं आवरून आम्हाला डिनरसुद्धा करायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.